सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
समारोप करण्यासाठी डॉक्टर छाया महाजन यांना मी विनंती करतो की आजच्या पक्षी महोत्सवाचा आणि या समारोपीय कार्यक्रमाचा आपण अध्यक्षीय समारोप.
Good afternoon. आता तुम्ही सगळ्यांनी मी काय बोलतीये याच्याकडे लक्ष द्यावं याच्यासाठी मी तुम्हाला सॅल्यूट केलं की नमस्कार पैठणवासीयो, मी तुमच्यात आली आहे. विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक Santosh Tambe, E R F E एचे अध्यक्ष डॉक्टर दिलीप यार्दी, कल्पतरू फाउंडेशनचे डॉक्टर संजय तांबे, व्यासपीठावरील मान्यवर ज्यांचे मी खरं म्हणजे नाव घ्यायला पाहिजे होते, पाठक आहेत, पाठक हे औंधेकर, औंधकर, प्राध्यापक पाठक, मी प्राध्यापक धरते, आणि डॉक्टर औंधेकर, ओके. इथे उपस्थित असलेला शिक्षकवृंद, उपस्थित अगदी थोडे बंधू भगिनी आणि माझ्या प्रिय प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मला कल्पना आहे की सकाळपासून सुरू झालेलं हे संमेलन आहे आणि आता हे संपणार आहे या गोष्टीची तुम्हाला खूप चांगली जाणीव आहे आणि हे आता लवकर कसं संपेल याच्याबद्दलचा तुमच्या मनात विचार चालू आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की इथे हा जो दहावा पक्षी महोत्सव झालेला आहे, संपन्न झालेला आहे आणि उत्कृष्टरित्या संपन्न झालेला आहे, तो तुम्ही किती एन्जॉय केला हेही मी आत्ता पाहिलेलं आहे. तुम्हाला इथे खूप चांगले प्रशिक्षक, चांगले एक्सपर्ट आले ज्यांनी तुम्हाला इथे सांगितलं की बुवा कशा पद्धतीचं परीक्ष पक्षी आहेत, कशा पद्धतीनं निरीक्षण करायला पाहिजे. आणि तुम्हाला त्यांना, मला वाटतं जायकवाडी धरणावरही ते घेऊन गेले आणि तुम्हाला त्यांनी प्रत्यक्ष दाखवलं. कित्येक वेळेला आपण नदीच्या काठी राहत असतो, आपण तलावाच्या काठी राहत असतो. म्हणजे आता जायकवाडी डॅम जो आहे इथे मी पण राहत होते, पण मला कधीही असं वाटलं नाही की बुवा आपण त्या तलावावर जावं आणि हे कोणते पक्षी आलेले इथे पाहावं.
कारण आपल्या नेहमीच्या आयुष्यामध्ये आपण इतके गुंतलेलो असतो. आता तुम्ही शाळेचे विद्यार्थी आहात, तुम्हाला शाळेत जायचं आहे, अभ्यास करायचा आहे, होमवर्क करायचं आहे, शिक्षकांनी सांगितलेलं आहे ते कसं लवकर लवकर करून टाकायचं आहे, आणि मग आपल्याला थोडासा मोबाईल कसा पाहायचा आहे, थोडा टी व्ही कसा पाहायचा आहे, थोडं गाणे कसे, थोडं गुगलवर कसं जायचं आहे, हे सगळं आपल्याला करायचं असतं. त्यावेळेला आपल्याला आजूबाजूला आपल्या काय आहे याच्याकडे आपलं लक्ष नसतं. आणि म्हणून मला असं वाटतं की हा पक्षी महोत्सव जो आहे ही खूप मोठी गोष्ट यार्दी सरांनी इथे ऑर्गनाईज केलेली आहे संतोष तांबेंच्या मदतीनं. मला एक गोष्ट फार चांगली सर संतोष तांबेंशी बोलतीये सांगावीशी वाटते की परवा मी बोलत होते ज्यावेळेला कुणालशी, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हा जो महोत्सव ठरला हा किती लवकर ठरला आणि हा तुम्ही निर्णय घेतला करण्याचा आणि किती लवकर तो इम्प्लिमेंट झाला इथे. मला असं वाटतं की आपण तांबे सरांचा आणि ह्या जेवढ्याही संस्था त्यांना मदत करतायत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करू. त्याचबरोबर आपण डॉक्टर दिलीप यार्दी, कुणाल, अश्विनीताई सगळ्यांचं अभिनंदन करू. कारण मी जो जशी यार्दी सरांना पाहते आहे गेले कित्येक वर्ष, पक्षी आणि पक्षी आणि पक्ष्यांमधली इन्व्हॉल्वमेंट, मला असं वाटतं की सर जर माणूस झाले नसते तर पक्षी झाले असते. त्यांना त्यांनी इतक्या तळमळीने हे काम केलेलं आहे इतकी वर्ष की जे खरोखर तुमच्या आमच्यासारख्यांनी करणं, याच्यावरचं संशोधन करणं, त्याच्यासाठीचे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाणं, त्या स संमेलनांना जाणं, तिथे सांगणं आणि विद्यार्थ्यांमध्ये हे पोचावं याच्यासाठीची त्यांची तळमळ जी आहे ती मला फार महत्त्वाची वाटते. औरंगाबादसारख्या शहरामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर छत्र त्या शहरामध्ये ते राहत असताना वेगळ्या वेगळ्या शाळेतल्या मुलांना, अगदी प्री प्रायमरीच्या मुलांनासुद्धा, म्हणजे K G, kindergarten, upper U G आणि एल जी या दोन्हीतल्या मुलांना घेऊन जाऊन पक्षी दाखवायचे. चार आणि पाच आणि सहा वर्षाच्या मुलाला पक्षी दाखवायचा, त्याच्याबद्दलची उत्सुकता तयार करायची, ही खरोखर मोठी गोष्ट आहे, ही साधी गोष्ट नाही. पक्षी महोत्सवाच्या या निमित्तानं सरांनी ती इथे राबवली आणि तांबे सरांनी ही इथे राबवली, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी आत्ता तुम्हाला म्हटलं तसं की आपण राहतो हो नदीच्या काठी, पण आपण कधी जात नाही पाहायला. आपण प्राणीसुद्धा नाही. आपल्याला काय आवडतं, फक्त वाघ, सिंह असे मोठे मोठे प्राणी पाहिजेत आणि ते दिसले पाहिजेत. पण छोटे छोटे उडणारे अगदीच अंगठ्या एवढे सुद्धा पक्षी असतात. सकाळच्या वेळेला तुम्ही जर गेलात तर तुमच्या लक्षात येईल की ते कसे उडत असतात आणि किती भरभर त्यांची हालचाल आहे आणि कशा पद्धतीनं त्यांचे आवाज आहेत, त्यांचे रंग आहेत. अत्यंत सुंदर गोष्ट आहे. मला कुणाल सांगत होता की मी म्हटलं की पक्षी निरीक्षण केल्यानंतर विद्यार्थ्यांची रिॲक्शन काय होती, ते काय म्हणाले, मला फार उत्सुकता होती कारण या गोष्टीची. तर त्यांनी सांगितलं की नाईंटी नाईन पर्सेंट तुमच्यापैकी विद्यार्थ्यांनी ओहो किती सुंदर पक्षी आहे, किती सुंदर रंग आहे या पक्षाचा, याचा किती सुंदर आवाज आहे, याची उडण्याची झेप किती वेगळी आहे, असं तुम्ही सांगितलं, तुम्ही मुलांनी सांगितलं. तुम्हाला हे सगळं सांगताना एक गोष्ट लक्षात नाही आली की आपण ज्या वेळेला पक्षी पाहायला गेलो त्यावेळेला नुसता पक्षी पाहिला का आपण? नाही, आपण पक्षीही पाहिला आणि पक्षाबरोबरची झाडं पाहिली, आपण त्याच्यातले निरनिराळे रंग पाहिले, पाण्याचे स्रोत पाहिले, आपण फुलं पाहिली वेगळ्या वेगळ्या पद्धतीची, पाणी पाणथळं पाहिली, पाण्याच्या लाटा पाहिल्या, पाण्याचे रंग पाहिले. म्हणजेच काय पाहिलं आपण? आपण पक्षी पाहिले, पक्ष्यांचे पक्ष्यांबरोबर आपण निसर्ग पाहिला. तुमच्यापैकी सातवी आठवीत जी मुलं असतील त्यांना वर्ड्सवर्थची डॅफोडिल्स नावाची कविता आहे. तशाच वर्ड्सवर्थच्या अनेक कविता आहेत. त्या कवितांमध्ये तुम्हाला जाणवेल की त्यांनी निसर्गाचं वर्णन खूप पद्धतीनं केलेलं आहे. का करावं असं वाटलं त्याला? कारण वर्ड्सवर्थची स्वतःची अशी धारणा होती, वर्ड्सवर्थचं स्वतःचं असं तत्वज्ञान होतं. वर्ड्सवर्थ हा ब्रिटिश कवी आहे. तर ह्या कवीची धारणा अशी होती, याची फिलॉसॉफी अशी होती की निसर्ग हा आपला अविभाज्य भाग असलाच पाहिजे. आणि हा जो भाग आहे हा काय करतो मग? कशासाठी आपल्याला निसर्ग पाहिजे, कशासाठी आपल्याला जाऊन पाहायला पाहिजे? तुम्ही जेव्हा आता इतके पक्षी पाहिले आणि आता इतके प्रश्न विचारले होते, काही त्याच्यातला एक प्रश्न मी आल्या आल्याच इतका मिश्चिवस होता अफेअरचा, की हे सुद्धा तुम्हाला जाणून घ्यावंसं वाटलं ना, पण तांबे सरांना का होईना हे जाणून घ्यावंसं वाटलं एवढ्या शाळा काढल्यानंतर की बुवा काय असतं सांगावं आम्हाला. तर ही जी आपली उत्सुकता आहे, या टाळ्यांवरून मला एकच गोष्ट कळते की तांबे सर अत्यंत पॉप्युलर आहेत. आणि एवढ्या टाळ्या मी त्यांना मिळवून दिल्यानंतर ते मला परत नक्की बोलवणार.
काल मी मी खरं म्हणजे साहित्यिका आहे. मी लिहिते मराठीमध्ये, मी इंग्लिशमध्ये लिहिते. एक फक्त इथे उल्लेख जो झाला की कवयित्री आहे, तर माझ्या कवितांची पुस्तकं अजून निघालेली नाही आहेत. काही छोट्या मोठ्या कविता आहेत निश्चित, आणि नाटक हा प्रकार अजून मी हे केलेला नाही, हाताळलेला नाही आहे. सांगायची गोष्ट अशी की मला पक्ष्यांविषयी काहीच माहिती नव्हतं, त्यामुळे मला स्वतःला असं वाटलं की बुवा आपण असं नको व्हायला की तिथे जायचं आणि मग पक्षी म्हणजे काय हो, अत्र्यांसारखं यांनाच विचारायचं, मला जरा थोडी माहिती सांगा ना, म्हणजे मी इकडे सांगते, असं ना हो. याच्यासाठीचं मग माझं संकलन सुरू झालं. तर मला तीन प्रकारचे अधिवास हा शब्द वापरला, मला फार आवडला. अधिवास म्हणजे रेसिडन्स, कुठे कुठे पक्षी असतात, वनात असतात, गवतात असतात, पाण्यात असतात, असं मला नवीन नॉलेज मिळालेलं आहे. म्हणजे त्याचं वर्गीकरण आहे, हा भाग आहे. आणि काय करतात, मग तुम्हाला हा महोत्सव का करायचा याच्या संदर्भातला सुद्धा तो जो भाग आहे की ते आपल्या जीवनाला, माणसाच्या जीवनाला ते कशा पद्धतीनं मदत करतात, ही गोष्ट आत्ताही पाठक सरांनी बोलता बोलता मला वाटतं सांगितली की तुम्हाला हे आपल्याला जे आयुष्य मिळालेलं आहे, आपलं आयुष्य सुकर होण्यासाठी या सगळ्यांची फार गरज आहे. त्यांच्या एका पत्रकामध्ये एक घास काऊचा एक घास चिवचा म्हणून लहानपणी बाळाला आई खाऊ घालते. दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यात. तो चिव आणि काऊ दाखवण्याची, बाळाला दाखवण्याची आईची इच्छा असते. मी जेव्हा लहान होते, म्हणजे ॲक्च्युली माझं सासर पैठण आहे, तरी मी स्वतःला पैठणचीच म्हणवून घेते, मोठेपण आहे बरं का हा. <laughs> आणि माझं आजोळ जे आहे ते पिराची पिंपळवाडी, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, तिथली आहे मी मूळची. माझं आजोळ तिथलं आहे. माझे आजी आजोबा तिथं राहत होते आणि मळे होते आमचे, माझ्या आमचे म्हणजे माझ्या आजोबांचे. तर माझी जी आजी होती, जी मातीच्या घरामध्ये राहत होती, त्यावेळेला आम्ही सकाळी जेव्हा उठायचो तेव्हा ती असं मला म्हणायची, आम्हाला नातवंडांना, अरे उठा अगं, आऊट, उठ उठ, बघ ती झाडावर चिमणी येऊन बसली आहे, बघ बघ अंगणात कोण आलंय, ते चिमणी बघ तुला हाक मारतीये, किंवा तो पोपट बघ तुला बोलावतोय. आता लक्षात घ्या की इतक्या लहानपणी, किंवा तुम्ही सुद्धा शाळकरी आहात आता, तर आपल्याला रिझवण्याचं, आपलं मनोरंजन होईल असंही पाहायचं आणि आपल्याला निसर्गाचं ज्ञान मिळेल हेही पाहायचं. हे आपले पूर्वज करत आलेले आहेत. हे पिढी दरपिढी चालत झालेली गोष्ट आहे. आणि म्हणून वर्ड्सवर्थ जेव्हा म्हणतो की बा आपल्याला सगळ्या या निसर्गाची का गरज आहे, तर आपली बौद्धिक क्षमता वाढली पाहिजे, पण त्याच्याबरोबर आपली भावनिक क्षमताही वाढली पाहिजे. तुम्हाला पक्षाचा रंग सुंदर दिसला म्हणजे सुंदर दिसणारे पक्षी, सुंदर गाणारे पक्षी, किंवा स वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तुमच्या आजूबाजूला असणारे पक्षी, मी विचारलं होतं परवा कुणाला तरी की मातीमध्ये पोपटासारखा दिसणारा एक पक्षी असायचा, तर हा कोणता बुवा पक्षी आहे आणि हा असा मातीत का अंग घुसळतोय? किंवा ह्या आपल्या छोट्या छोट्या क्युरिओसिटीज असतात ज्या त्या आपली ती उत्सुकता शमन करण्याची आपल्याला गरज वाटत नाही. पण लक्षात घ्या की तुम्हाला जर पुढे तुमच्या आयुष्यामध्ये मोठं करिअर करायचं असलं, मी ए पी जे अब्दुल कलाम माहिती आहे ना कोण? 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 सायंटिस्ट, राष्ट्रपती, बरोबर आहे का? त्यांचं चरित्र मी लिहिलं. त्यांच्या चरित्रामध्ये ते समुद्रकिनारी राहत होते. त्यांचं, त्यांचे वडील जे होते ते ॲक्च्युली धर्मगुरू होते आणि ते त्यांना सकाळी घेऊन जायचे समुद्रावर. ते शाळेत असताना, आता खरं म्हणजे जे आता यार्दी सरांनी इथे जे केलं तसं त्या खेड्यातले त्यांचे शिक्षक जे होते ते शिक्षक मुलांना घेऊन मुलांना सांगण्यासाठी सुद्धा कसे घेऊन जायचे त्याचं एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. त्यांना त्यांनी समुद्र पक्षाची माहिती सांगितली वर्गामध्ये. आपल्याला सगळ्यांना सगळे माहिती वर्गातच मिळते, तर त्यांनी सांगितली आणि मुलांना कळलं नाहीये की पक्षी उडतो कसा. तर ते शिवसिद्धय्या म्हणून जे होते ते त्यांना घेऊन समुद्रावर गेले. म्हणजे ए पी जे अब्दुल कलामांचा क्लास जो होता, वर्ग होता, त्या मुलांना घेऊन ते समुद्रावर गेले आणि मग समुद्रावर ते त्यांनी पक्षी दाखवले. ते पक्षी पाहताना स्वतः ए पी जे अब्दुल कलामांना पक्ष्यांचं प्रचंड वेड होतं. त्यांना समुद्र पक्षी खूप आवडायचे आणि स्पेशली ते जेव्हा उडायचे ते समुद्र पक्षी, त्यावेळेला त्यांना स्वतःला असं वाटायचं की ह्या जसा पंख पसरून किंवा पंख हलवून उंच उडतोय असंच मला उंच उडायला आवडेल. पुढे ते पायलट झाले तुम्हाला माहिती आहे आणि स्फुटनिकाचे झाले तेही तुम्हाला माहिती आहे. पण हे जेव्हा झालं त्यावेळेला त्यांच्या शिक्षकांनी सांगितलं की शेपटीच्या साह्याने पहिल्यांदा तो समुद्र पक्षी झेप घेतो आणि नंतर तो उडत राहतो. ही जी माहिती नेऊन प्रत्यक्ष दाखवून जेव्हा त्या मुलांना कळली त्यावेळेला त्याच्यानंतर त्यांना आपण कोणीतरी ह्याच्यातलं व्हावं हे इन्स्पिरेशन मिळालं, ती प्रेरणा मिळाली. तर आपल्याला आपण पुढे काय होणार आहोत याच्या प्रेरणा कदाचित आपल्याला इथे सुद्धा पाहायला मिळतील. हे ज्या वेळेला मला पहिल्यांदा पक्षी महोत्सवाबद्दल सर बोलले तर पहिली गोष्ट मला आठवली ती सिद्धार्थाची. सिद्धार्थ आणि बौद्ध बुद्ध पुढे जे झाले ते, तर हे लहानपणी ते आणि त्यांचा चुलत भाऊ देवदत्त हे दोघं जण हे त्यांच्याच राजवाड्याच्या मोठ्या प्रासादाच्या अंगणामध्ये ते होते. आणि त्यांचा चुलत भाऊ जो देवदत्त होता सिद्धार्थचा, म्हणजे बुद्धाचा चुलत भाऊ, त्यांनी काय केलं की वर उडणारा हंस होता, त्याला बाण मारला. ही कथा तुम्ही सुद्धा ऐकलेली असेल. त्याला बाण मारून त्या राजहंसाला त्यांनी खाली पाडलं. तो जखमी झाला राजहंस आणि त्या जखमी पक्षाला बुद्धाने म्हणजे सिद्धार्थाने जवळ घेतलं. त्याची जखम जी आहे, याला जखम झाली, त्यांची भांडणं झाली, छान भावाभावात होतात तशी. मग ते प्रकरण राजाकडे गेलं आणि मग राजाला असं म्हणाला तो देवदत्त की मी याला बाण मारलेला आहे, हा माझ्या बाणामुळे पडलेला आहे, हा पक्षाची मालकी माझी आहे. सिद्धार्थ म्हणाला नाही, तो वास्तविक उडत होता, त्याचा कुठलाही दोष नव्हता, त्यांनी काहीही कोणाचं केलं नव्हतं, कोणाला वाईट म्हणाला नव्हता, मारला नव्हतं, काही हिंसा केली नव्हती, तो चालला होता त्याचा त्याच्या आयुष्यामध्ये. तर यांनी बाण मारल्यामुळे तो जखमी होऊन खाली पडला, मी त्याला वाचवलं म्हणून तो माझा, मी त्याचा मालक आहे. शुद्धोधनांनी सुद्धा त्यावेळेला विचार केला, त्याला मंत्रिमंडळ बोलवावं लागलं याच्यासाठी. त्यांनी बोलावलं, विचार विनिमय केला आणि मग तो म्हणाला आता काय करायचं, तर हा जो राजहंस आहे हा सिद्धार्थाला तुम्ही द्या असं सांगितलं. म्हणजे जो वाचवतो, जो जीव वाचवतो तो मोठा, जो जीव घेतो तो मोठा नाही. हे एवढं हे एक छोटंसं उदाहरण मी पण शाळेतच वाचलेलं होतं आणि नंतर मला पुन्हा त्याचा एक रेफरन्सही घ्यावा लागला. पण हे छोटंसं उदाहरण जे आहे हे निसर्गातून आपल्याकडे आलेलं आहे. आपण हिंसा करू नये ही गोष्ट निसर्ग आपल्याला शिकवतो. आणि आपल्याला जर जात्याच बुद्धिमत्ता असेल आणि भावना असेल, कारण निसर्ग तुम्हाला भावनिक तुमचा विकासही घडवतो, तर ते होतं. आणि आणखीन एक फार पूर्वी टी व्हीवर जाहिरात यायची की एक शिकारी येतो, ही कथाच आहे छोटी, एक शिकारी येतो आणि तो शिकारी जाळे टाकून पक्षी पकडत असतो. आता सुद्धा मला सांगत होते ते की जायकवाडीला आता जो मला वाटतं एक काहीतरी प्रोजेक्ट येतोय सोलारचा, तर त्याच्या सोलारचा तर त्याच्यासाठी जाळे टाकणार आहेत, तर जाळे टाकू नका कारण त्याच्यात पक्षी अडकतील. तर ह्या चिमण्या अडकवण्यासाठी ते शिकारी मोठं जाळं टाकतात. सगळ्या चिमण्या ज्या असतात त्या जाळ्याखाली आलेल्या त्या घाबरतात आणि त्यांना वाटतं संपलं आता शिकारी आपल्याला नेणार, भाजणार आणि खाणार. मग शहाणी चिमणी त्यातली एक असं म्हणते, तुम्ही घाबरू नका, आपण सगळे एकत्र येऊ, आपण सगळे एकत्र येऊ, सगळेजण आपल्या पंखांचा जोर लावा आणि एक मोठी झेप घ्या, तर आपण जाळ्यासहित उडून जाऊ. आणि खरोखर तसं होतं, त्या सगळ्या चिमण्या एकत्र येतात, त्यांची शक्ती एकवटतात आणि जोरात उडतात आणि जाळं घेऊन त्या उंच जेव्हा उडून जातात, शिकारी तर पाहताच राहतच राहतो. पण तुम्ही मुलांनी शिकण्याची गोष्ट याच्यात ही आहे की तुम्ही जर एकजूट ठेवली तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. पक्ष्यांच्या, पशुपक्ष्यांच्या द्वारे आपल्याला अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणखी मी तुम्हाला जेव्हा सांगितलं की ए पी जे अब्दुल कलामांनी समुद्र पक्षी पाहिला आणि नंतर त्यांनी स्फुटनिकाचं ज्या वेळेला किंवा उपग्रहाचं जेव्हा केलं त्यावेळेला आणि जेव्हा ते स्वतः पायलट म्हणून होते त्याही वेळेला विमानामधले जे त्यांनी बदल केले, हे कशामुळे घडलं? त्यांनी तो समुद्र पक्षी जर पाहिला नसता तर कदाचित त्यांना हे सुचलं सुद्धा नसतं. निसर्ग किंवा पक्षी हा विज्ञानाला जन्म घालतो हे याच्यातून आपल्याला कळतं. विज्ञानाच्या संकल्पना या निसर्गातून आलेल्या आहेत. म्हणून तर इथे हायड्रो हायड्रो इलेक्ट्रिक सारखं मोठं प्रोजेक्ट होऊ शकलेलं आहे. या सगळ्या ज्या निसर्गातल्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी नवीन नवीन विज्ञान वैज्ञानिक संकल्पनांना जन्म घालतो. आणि म्हणून तुम्हाला आणखीन एक रोजच्या ह्याच्यातली गोष्ट सांगते की कित्येक लोक तुमच्याबद्दल मी जे शाकाहारी आहेत त्यांच्याबद्दल बोलत नाही, पण जे अंडी वगैरे खातात किंवा चिकन वगैरे खातात हा जो भाग आहे, तर ह्या अंडी आहेत, ही अंडी नैसर्गिक आहेत. कोंबडा हा पक्षी आहे, बरोबर आहे, बरोबर आहे सांगितलं सरांनी. कोंबडा हा पक्षी आहे, अंड हे जैविक उत्पादन आहे आणि तो जैविक पदार्थ आपण खातो. म्हणून आपल्याला सांगतात ते की हाय प्रोटीन डाएट, सगळ्यात एनरिच्ड प्रोटीन डाएट जे आहे ते अंड्यामध्ये आहे, म्हणून आपण अंडे खा. आणि त्याचे पुष्कळ स्लोगन्स आहेत आणि घोषवाक्य आहेत जी माझी आत्ता पाठ नाही आहेत, नाहीतर मी तुम्हाला म्हणून दाखवली असती.
तर जैविक उत्पादन हे सुद्धा पक्ष्यांकडनं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि एक लक्षात घ्या की आपण आणि निसर्ग ही खूप खूप मोठी गोष्ट आहे. आपण निसर्गाचा एक भाग आहे. देवाला पाहायला आकाशात जाऊ नका, गरज नाही. देवाला पाहायला तुम्ही पंढरीला जाता छान, तो तुमच्या समाधानाचा भाग आहे. पण देवाला तुम्हाला पाहायचं जर असेल तर तुम्ही निसर्गात जा, तिथला जीव सगळा जैविक पसारा जो त्यांनी ठेवलेला आहे करून तो पहा, तिथला निसर्ग पहा, त्याच्यापासून शिका, त्याच्यापासून आनंद घ्या. आणि असेच पक्षी महोत्सव पैठणमध्ये वारंवार होत राहोत असं मी यावेळेला म्हणते किंवा या अशी इच्छा प्रदर्शित करते की इथं व्हावं, कारण आपल्याला thank you, धन्यवाद. मी थांबणारच आहे आणि तुमच्या टाळ्यांमुळे लवकर थांबते. धन्यवाद.
धन्यवाद छाया. संवर्धन करणं, पर्यावरण वाचवणं हे आपलं कर्तव्य आहे, आपलं काम आहे. या ठिकाणी आभार प्रदर्शनासाठी मी रामावत सर यांना निमंत्रित करतोय. आभार प्रदर्शन.
उद्देशीय प्रतिष्ठान, इन्व्हायरमेंट रिसर्च फाउंडेशन आणि कल्पतरू फाउंडेशनच्या वतीने सकाळपासून आयोजित केलेला हा दहावा पक्षी महोत्सव आपण सर्वजण डॉक्टर दिलीप यार्दी सर यांच्या मार्गदर्शनातून स्वागताध्यक्ष प्राध्यापक संतोष तांबे सर यांच्या सहकार्यामुळे आज आपल्याला पैठण करायला खरं म्हणजे विद्यार्थ्यांना पक्षी महोत्सव, आपल्या शेजारी असणारे पक्षी आपल्याला प्रत्यक्ष या ठिकाणी अनुभवण्याची संधी मिळाली. सरांनी एक फार सुंदर संदेश दिला, माणसं नसले तरी पृथ्वी वाचू शकते, पण पक्षी नसले तर पृथ्वी वाचू शकत नाही. हा प्रामुख्याचा संदेश आपल्याला या ठिकाणाहून घेऊन जायचा आहे आणि पक्षाचं संरक्षण करायचं आहे. आज या ठिकाणी प्राध्यापक Mali sir, doctor Sanjay Tambe sir उपस्थित राहिले, त्याबद्दल विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर पैठणचे पक्षीमित्र दिलीपजी भगत सर यांचेही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर डॉक्टर दिलीप यार्दी सर, प्राध्यापक औंधकर सर, प्राध्यापक पाठक सर यांनी आपला मौल्यवान वेळ देऊन आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर अगदी आपला वेळेत वेळ काढून एक ज्येष्ठ बाल साहित्यिका त्यांची ओळख सरांनी आपल्याला करून दिली, अशा डॉक्टर छाया महाजन मॅडम यांनी आपला अमूल्य वेळ देऊन आपल्याला अध्यक्षीय भाषणातून संदेश दिला. सकाळी त्यांनी पक्षी वाचवा हा संदेश दिला आणि मॅडमनी पक्षाच्या माध्यमातून पक्षी आपल्या जीवनात किती महत्त्वाचे आहेत याचं महत्त्व दिलं. आज आपण हाच संदेश घेऊन जायचा आहे की आपल्याला यापासून पक्षी वाचवणं अत्यंत गरजेचं आहे.
व्यासपीठावरील सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपणही सर्वांनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ दिला आणि फार माहिती घेतली, त्याबद्दल आपले सर्व विद्यार्थ्यांचे, विद्यार्थ्यांबरोबर आलेले सर्व शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांचे या ठिकाणी विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षाच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो. धन्यवाद. प्रथम मुली जातील बाहेर, विद्यार्थी जागेवर बसतील, प्रथम मुली बाहेर जातील आणि नंतर मुलं बाहेर जातील.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.